तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सव्वीस जुलै रोजी खामगाव येथील ब्रिटिशकालीन विश्रामगृहात जिल्ह्यातील शासकीय सहकार क्षेत्रातील अधिकाऱ्यांची आढावा बैठक पार पडली. या बैठकीत जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या कामकाजाचा तसेच खरीप हंगामातील पीक कर्ज वितरणासंबंधी सविस्तर आढावा घेण्यात आला. या बैठकीस माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंदा, खामगावचे अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, जिल्हा उपनिबंधक महेंद्र चव्हाण, जिल्हा बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अशोक खरात, गजानन आमले, महेश कृपलानी यांच्यासह इतर अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. बैठकीदरम्यान मंत्री पाटील यांनी सहकारी पतसंस्थांच्या कार्यपद्धतीत पारदर्शकता व शेतकऱ्यांपर्यंत लाभ पोहोचवण्यावर भर देण्याचे निर्देश दिले. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर अधिकाधिक शेतकऱ्यांना वेळेवर व पुरेसे कर्ज मिळावे यासाठी यंत्रणांनी समन्वयाने कार्य करण्याचे त्यांनी सांगितले. M C N news मराठीकरिता शेख अझीज मोहम्मद, खामगाव.